संसदेमध्ये 2 दिवस भारतीय संविधानावर डिबेट सुरू असताना केंद्रीय गृहमंत्री श्री अमित शहा यांनी एकेरी भाषा आंबेडकर, आंबेडकर, आंबेडकर हे फॅशन आहे, इतका वेळ देवाचे नाव घेतले असते तर स्वर्ग मिळाला असता, असे बेताल वक्तव्य बोलले. ते इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण देशात प्रसारित झाले व लाखो करोडो बौद्ध समाज बांधवांच्या भावना दुखावल्या आहेत.
जे संसदमध्ये 2 दिवस 17 आणि 18 तारखेला डिबेट होती, या संविधानाच्या संदर्भामध्ये अनेक तिथल्या लोकप्रतिनिधींनी, आमदार, खासदारांनी याच्यावर चर्चा केलेली आहे. आणि या चर्चेनंतर 18 तारखेला आमच्या भारताचे गृहमंत्री अमित शहा साहेब यांनी याच्यावर डिबेट करताना सांगितलेले आहे की जे संविधान आंबेडकर, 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 आंबेडकर हे फॅशन झालेले आहे, देवाचे नाव घेतले असते तर स्वर्ग मिळाला असता, असे बेताल वक्तव्य या संविधान पदावर असलेल्या गृहमंत्र्यांनी असे बोलणे म्हणजे किती अशोभनीय आहे. आणि या वक्तव्यामुळे हा कार्यक्रम संसदमध्ये लाईव्ह टेलिकास्ट असल्यामुळे सर्व महाराष्ट्रातील नाही तर भारतातील 140 करोड लोकांचे मन भावना दुखावलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे गोरगरीब, दलित, वंचित, शोषित, पीडित लोकांना स्वाभिमानाने जगण्याचे शिकवले आहे. ज्यांना कवडी मुंगीच्या इतकी किंमत नव्हती अशा लोकांना त्यांनी आज या संविधानाच्या माध्यमातून त्यांना न्याय हक्क मिळवून दिलेले आहे. आणि असे आमच्या करोडो बौद्ध बांधवांचे देवाचे देवच नाही तर देवापेक्षाही देव असलेले प्रेरणास्थान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकराबद्दल असे अपशब्द संसदमध्ये, लाईव्ह टेलिकास्टमध्ये, इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये बोलणे हे किती अशोभनीय आणि बेताल वक्तव्य बोलवले. आणि या वक्तव्यामुळे जे असंतोष निर्माण पूर्ण महाराष्ट्रात नाही तर भारतात झालेले आहे, त्यामुळे या आमच्या करोडो करोडो बौद्ध बांधवांच्या भावना दुखावलेल्या आहे. याच्यामध्ये वायुसेना, थलसेना, नौसेना यांचे लक्ष विचलित केल्यामुळे, धर्म, वंश, जन्मजात, भाषा, निवास गटामध्ये शत्रुत्व निर्माण केल्यामुळे, राष्ट्रीय एकात्मतेला बंधनकारक असे कृत्य केल्यामुळे, धार्मिक व वांशिक भावना दुखावल्यामुळे, वारंवार एकेरी शब्द आंबेडकर, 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 आंबेडकर फॅशन आहे असे शब्द बोलून भावना दुखावल्यामुळे, सार्वजनिक आगळीक निर्माण केल्यामुळे, शांतता भंग केल्यामुळे, एका वर्गातून दुसऱ्या वर्गात तंटा लावण्याचा प्रयत्न केल्यामुळे, दोन समाजामध्ये शत्रुत्व निर्माण करण्याचा प्रयत्न केल्यामुळे आणि असं असभ्य कृत्य संसदमध्ये करून लाईव्ह इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमातून संपूर्ण देशामध्ये प्रसिद्ध केल्यामुळे या गृहमंत्री अमित शहा यांच्यावर तात्काळ ॲट्रॉसिटी ॲक्टच्या कलम 4नुसार FIR register करण्यासाठी मी हे वरोरा पोलीस स्टेशन येथे रिपोर्ट दाखल केलेली आहे. त्याची कापी माननीय राष्ट्रपती महोदय, माननीय सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश महोदय, माननीय आमचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदी साहेब, तसेच आमच्या जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक साहेब आणि IG साहेब यांनासुद्धा मी यांच्या काप्या फॉरवर्ड करीत आहे आता लगेच. आणि हे मी आता कंप्लेंट देऊन पोलीस स्टेशनला ही आलेली आहे, रिसिव्ह कॉपी आहे. याच्यावर तात्काळ ॲट्रॉसिटी ॲक्टच्या कलम 3 नुसार गुन्हा दाखल करण्याची मागणी मी केलेली आहे.